नमस्कार, शुभ सकाळ. आणि माझा स्वयंपाक चालू झालेला आहे, कारण लवकर लवकर मला शाळेला जायचं आहे. वेळ झालेली आहे शाळेची आणि स्वयंपाक पण फास्ट मी करत आहे. हे सुंदरशी जी भोपळ्याची भाजी मी आज स्वादिष्ट अशी भाजी करणार आहे. तर स्वयंपाक माझा तयार होत आहे. आता बघा पुढे. आता मी आलेली आहे शाळेत. चलिए फोटो निकाल रही हूँ.
सुबह सुबह एकदम
फ्रेश, सुबह सुबह ही फ्रेश रहता है. हम्म, निकल गया. आता पहा तुम्ही पण सगळे एकदम कामात लागलेलो आहोत, कारण इतके बंडल आलेले आहेत ना आम्हाला तपासायचे, म्हणजे आमच्याच विद्यार्थ्यांचे. काय सांगावं तुम्हाला, किती केलं तरी काम आता संपणार नाही. लागलोत कामाला. आणि तरी पण म्हटलं चला थोडंसं वॉकिंग करू, कारण बसून बसून ना आमचे पाय वगैरे जाम झाले होते. तर आम्ही राधा मॅडम आणि पांडे मॅडम आम्ही निघालो बघा ग्राउंडमध्ये, राऊंड करत आहोत, थोडंसं म्हणजे फिरत आहोत, पाय मोकळे करत आहोत. आणि सीन बघा किती छान सुंदरसा सीन दिसत आहे. आणि खूप म्हणजे थोडं पाय मोकळे करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत, कारण बसून बसून ना खूप त्रास होतो आणि आम्हाला बसायची सवय नसते. ह्या शाळे वर्गातून त्या वर्गात, त्या वर्गातून ह्या वर्गात असं फिरायचं आणि खाली वर शिड्या खूप खूप चढावं उतरावं लागतं. आणि पहा त्यामुळं म्हटलं बसून बसून किती पेपर आल्यापासून पेपर आम्ही करेक्शन करत होतो. आता वाजलेले होते दहा आणि तोपर्यंत दोन तीन तास बसून करेक्शन करणंही किती अवघड आहे ना, म्हणून आम्ही लागलोच बघा वॉकिंग करायला. खरंच शरीराला व्यायाम पण खूप आवश्यक आहे ना. आणि आम्हाला कसं लवकर शाळा असल्यामुळं ना व्यायामच करायला भेटत नाही बघा. आणि संध्याकाळी व्हिडिओचे कामं असतात, आपण कामं पण किती डबल डबल घेतलेली आहे माहिती आहे ना. आता पहा आम्ही आज पण बाहेरचंच जेवण मागवलो. आम्हाला ना खूप म्हणजे एन्जॉय करायचं असतं पण वेळच मिळत नाही. आता काय करणार आम्ही टीचर्स ना खूप खूप कामाच्या लोडखाली दबून गेलेले आहोत ना. करेक्शन करेक्शन शिकवणं शिकवणं असं माइंड सगळं ना एकदम कसं तरी होऊन जातं, म्हणजे टेन्शन टेन्शन होतं कामाचं लोड जास्त झालं की. पण म्हणलं आज पण बाहेरचंच मागू, चला घरी काय करायचंच नाही, पण घरच्यांना तर करावंच लागेल. आता कोणी कोणी टीचर्स एकटे आहे त्यांना काही करायचं नसतं, कुणाला घरी हजबंड वगैरे असते त्यांच्यासाठी करावं लागतं. तर मी पण पाहिलं आणि दाखवलं तुम्हाला भोपळ्याची भाजी वगैरे वरण भात सर्व आलेली आहे घरी. आता हे आमच्यासाठी म्हणून मागवलेलं आहे. आज मागवलेलं आहे उत्तपम आणि वडा आणि चटणी, सांबार, भाजी आलूची, असं आम्ही सर्वजण म्हणजे थोडे टीचर्स काही आमचे वर्कशॉपला गेलेले आहे, टी जी टी टीचर्स म्हणजे ह्या आमच्या ग्रुपमधले.
बाकी दुसरीकडे आहेत प्रायमरी टीचर्स आहेत आणि पी जी टी म्हणजे कॉलेजला शिकवणारी आहे, त्यांचे वेगवेगळे स्टॉप रूम आहेत. आणि आमचं हे स्टॉप रूम आहे. आमच्यामध्ये दोन चार तर वर्कशॉपलाच गेलेले आहेत आणि कोणी खाली गेलेलं आहे, कोणी आजारी आहे, आलं नाही, अशामुळे. तर आता मी सुटली शाळा तर घरी आलेले आहे बघा. आणि घरी आलं तर काय हे लोक ना कामाचे अस्तव्यस्त करून ठेवलेले आहेत बघा सगळीकडे. काय सांगावं यांना, आपण घरी नसतो ना जिकडचं तिकडं सामान टाकतात. आज दोन तीन पिल्लर टाकायचे होते, त्यांना घालायचे होते. आणि पहा कसं सगळं रॅडा, सगळं घाण, जिकडे तिकडे सिमेंट सगळं टाकून बसलेले आहेत बघा. आणि मी येईपर्यंत त्यांचं काम पण झालं होतं, हातपाय धुवत होते नळाखाली. पहा त्यांचे कामं कसं असं असतंय ना. आता चला आपण वेगळ्या विषयावर बोलू. नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आता मी तुम्हाला एका गोष्टीवरती सांगणार आहे, ते म्हणजे काय झालं, मी आज शाळेहून येत होते तर एक खूपच ओल्ड अशी लेडीज वाटणच जात होती आणि तिला मी गाडीवरून बसून इथंपर्यंत आमच्या घरापर्यंत सोडलं. तिला आणखीन पुढं जायचं होतं. मी तिला विचारलं पुढे तुला सोडू का, तर नाही नाही म्हणली. मी म्हणलं थोडंसं तिला मदत करावं जेवढं होईल तेवढं. मग तसंच तिला विचारले मी कुठं राहती, काय करती, कसं करती. तर ती म्हणत होती की आता दुपार झालेलं आहे आणि मी दररोज सकाळी सहा वाजता घरच्या बाहेर निघते, मी तिथे नोकरी करते, माझ्या जे जे नोकरीचे ठिकाण आहे तिथे मी जाऊन झाडू मारते, पोछा मारते आणि सर्व स्वच्छ करून यायला मला आता दोन अडीच वाजलेले आहेत. मी दोनला शाळेहून घरी येत होते आणि तिला तिच्या थोडंसं पुढे थोडं एक गल्ली आहे, तिथं सगळे असे गरीब लोकं राहतात आणि तिथंपर्यंत मी तिला सोडलं त्या रोडपर्यंत. तर पहा तिचं वय काहीतरी पंच्याहत्तर ऐंशी तर असेल बघा. पंच्याहत्तर ऐंशी वयामध्ये जर संपन्न परिवाराच्या जे महिला आहेत त्या एकदम बेडवरती आहेत, माहिती आहे ना, बेडवरती आहेत, त्यांना सर्व बसल्या ठिकाणी मिळतं, चहा पाणी जेवण, कपडे छान छान, झोपायला एकदम बेड चांगला, मुलं मुली सर्व व्यवस्था करतात, कारण त्यांची पेन्शन असते, त्यांच्या नवऱ्याची पेन्शन असते, भरपूर त्यांच्याकडे पैसा असतो आणि खूप जण त्यांची मग सेवा करतात. आणि जे गरीब तबकेचे जे महिला असतात त्यांच्या पतीचं जेव्हाच निधन झालेलं असतं तेव्हा त्यांची अवस्था फार खराब आहे. ह्या विषयावर मी आज बोलणार आहे. हे कधी तुम्ही विचार केलात का, समाजामध्ये बायकांची स्थिती कशी आहे? दोन तीन प्रकाराची बायकांच्या स्थिती असतात. एक वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत एक वेगळी स्थिती असते, नंतर पन्नास ते सत्तर वर्षापर्यंतची वेगळी स्थिती असते आणि सत्तरच्या नंतर जे मरेपर्यंतची जी स्थिती तर ती तर बेकारच असते.
जर ज्या महिलांचे पती नसतात त्यांना तर मग अनेक अडचणीतून, अनेक प्रसंगातून, अनेक प्रसंगाला तोंड देत आपला वेळ घालवावा लागतो. शेअर करायला सुद्धा कोणी नसतं. आपल्या मनातल्या गोष्टी, मनातला अपमान, मनातलं जेही काही भावना आहेत व्यक्त करायला आणि आपलं ऐकायला सुद्धा कोणी नसतं, कुणालाही वेळच नसतं आजच्या जगामध्ये. तर ती लेडीज बघा सकाळी ऐंशी पंचा ऐंशी वयाची आहे आणि सकाळी सहाला फक्त चहा घेऊन जाते आणि सर्व दुकानं झाडून पोछा मारून सर्व करून ती परत वापस दोन अडीचला येते आणि दोन अडीचला आल्यानंतर कुठं भाकर कुटका काहीतरी बनवून ती खाते किंवा दुकानवाल्यानं काही दिलं तर तिथं थोडासा नाश्ता करते. पण अशा महिलांचं काय आहे, तिला मुलं पण कोणीही पाहत नाहीत. अशी समाजात फार परिस्थिती चा वाढत चाललेली आहे. तर असं होऊ नये खरंच. म्हाताऱ्या माणसाला आपण त्यांची सेवा करावी, त्यांना खायला प्यायला विचारावं. पण जेवढा आता आजकाल स्वार्थपणा झालेला आहे ना, इतका स्वार्थपणा झालेला आहे ना, कुणीच म्हाताऱ्या माणसाची सेवा करावं असं म्हणत नाही मनापासून. फार परिस्थिती बिकट झालेली आहे, फार विचार बदललेले आहेत, जग बदललेलं आहे. तुम्हाला त्या प्रसंगाला म्हणजे ते कसं असतं हे असतात ना, त्या मुळावर तर झाड अवलंबून असतं. आपण आपले मुलं, मुलांचे मुलं हे सर्व कुठून आले? मूळ तर ती आहे ना. मूळच जर कमकुवत असली असती, मूळच जर आपल्याला वाढूच दिली नसती तर आपलं संसार, आपलं जीवन, आपलं सर्व अस्तित्व कसं निर्माण झालं असतं. पण त्या मुळालाच आपण तिरस्कार करतो, मुळाच्या प्रतीच आपण हेट करतो, काही समजत नाही, मुळालाच आपण तुच्छ समजतो. कसं होईल पहा, कसं हे जग आहे. एक बार काय झालं, आई आणि मुलगा दोन्ही राहत होते, दोन्ही राहत होते आणि खूप सुंदर त्यांनी बगीचा बनवलेला होता आणि ते बगीचा इतका सुंदर होता, इतका सुंदर बनवला होता आणि खूप दूर दूरचे लोक त्या बगीच्याला पाहायला यायची. आणि त्या बाईचा जे आहे त्या बगीच्यावर इतका जीव होता, इतका जीव होता. पण काय झालं ना, अचानक ती आजारी पडली आणि आजारी पडल्यानंतर तिला उठायला बसायला सुद्धा येत नव्हतं. मग तिनं चिंता करू लागली की माझं कसं होईल, माझ्या बगीचेचं कसं होईल, माझ्या मुलाचं कसं होईल. तिला अंथरुणावर पडून राहावं लागलं. मग तेव्हा तो जो एक मुलगा तिच्याबरोबर जो राहायचा, पती तर नव्हता तेव्हाच तिचं निधन झालेलं होतं. तो लहान मुलगा जो होता, सातवी काय तर सहावीला असेल, तो मुलानं म्हणला की आई तू काही चिंता करू नको, झाडाची फुलाची मी सर्व व्यवस्था पाहीन, तू चांगली हो, तू बरी हो, बरी झालीस की मग परत आणि बगीचा तू सुंदर कर, म्हणजे मी होता होईल तेवढं करतो. तर तिला खूप छान वाटलं, मुलगा सेवा करत आहे आणि बगीचासुद्धा सुंदर ठेवत आहे. रोज तो पाणी घालायचा, रोज तिथलं झाडून काढायचा, पत्ते वत्ते काढायचा. पण वरचीवर वरचीवर काय दिवसेंदिवस ते बगीचा वाळतच गेला, बगीचा वरचीवर वाळत गेला. मग आई दररोज विचारायची, बेटा कसा आहे रे बगीचा, चांगला आहे का? हो आई, पण मी दररोज पाणी घालतो, पण काय माहिती बगीचा तर वाळतच चाललेला आहे, पूर्ण उजाड होऊन गेलेला होता. आणि लोक बगीचा पाहायला यायचे आणि खूप तिथे एक दानपेटी ठेवलेली होती, त्या बगीच्यात फिरून खूप एन्जॉय करून थोडंसं पैसे त्या बगी दानपेटीमध्ये घालून जायचे, त्यांच्यावर त्यांचा परिवार चालत होता. मग आता काय झालं, लोक यायचे पण बंद झाले आणि त्यांचं घर संसार चालणं बंद झालं, कारण पैसे यायचे बंद झाले, बगीच्याकडे कोणी फिरकतही नव्हतं, कारण एकदम वाळून गेला होता. नंतर आई बरी झाली. बाई बरी झाल्यानंतर आईनं पाहिलं तर काय बगीचा पूर्ण वाळूनच गेलेला आहे, उजाड झालेला आहे. तिनं मुलाला विचारलं, बेटा असं का झालं रे? तर मुलगा म्हणतो, आई मी तर पाणी दिलं बघ, पण असं काय झालं मलाच माहिती नाही, तू कसा दिला एकदा सांग ना. तर तो एक मगमध्ये पाणी घेतला आणि घेऊन त्या फुलावर आणि त्या पानावर असं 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 शिपडत गेला, थोडं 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 टाकत गेला. तर तेव्हा आईला कळालं की चूक कुठं झालेली आहे. तर ती म्हणली, अरे बेटा असं नसते रे, मुळाला पाणी घालायचं असतं, तू फुलाला पानाला पाणी घालत बसलास, थोडं थोडं शिपडत बसलास तर कसं होईल? मुळाला तू थोडंच का होईना मुळाला पाणी घातला असतास ना, फुलं आणि पत्ते आपोआप चमकला असते आणि गार्डन एकदम सुंदर झाली असती. हे तू चूक केलास बघ. तर तसंच आहे समाजामध्ये आणि आपल्या घरात सुद्धा प्रत्येकाचं तसंच आहे. आपल्या मुळाला आपण जपलं पाहिजे, आपल्या मुळाला आपण त्याची व्यवस्था केली पाहिजे. मूळ म्हणजे कोण? आपले आई वडील, सासू सासरे यांना आपण खूप चांगलं ठेवलं पाहिजे, तेव्हाच आपली पुढची पिढी संस्कारित होऊ शकते, चांगलं होऊ शकते. तर आज विषय मी तुमच्यापुढे मांडणार होते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि तुम्ही छान छान कमेंट्स करता आणि वाचून खूप खूप छान वाटतं. मैत्रिणी माझ्या खूप खूप झालेल्या आहेत यूट्यूबमध्ये आणि इतकं छान वाटतं ना, खरंच खूपच आनंद होतो तुमचे कमेंट्स वाचून. तर व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत आणि आणखीन एक नवीन विषय घेऊन आपण त्या पुढच्या ह्याच्यामध्ये बोलूत. तर जय हिंद, जय भारत, धन्यवाद.